हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आलेली आहे मला झोमॅटोवरून एक Urgent ऑर्डर. मला दहा वाजताच एक झोमॅटोवरून केक ची ऑर्डर आलेली. बरं झालं की मी दोन केक नेहमी रेडी ठेवते. हे असं मी केक रेडी करून ठेवत असते. व्हाईट फॉरेस्ट केक ची ऑर्डर होती. मी आता केक पॅक करून झोमॅटो टेप लावून कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. delivery boy आणखी काही आलेला नाही आहे तोपर्यंत म्हटलं मग केक फक्त समोर नेऊन ठेवू. केक रेडी झालेला आहे तर झोमॅटो ॲपमध्ये जाऊन मी रेडी केलेला आहे आणि आता चेक करत आहे की डिलिव्हरी पार्टनर कुठेपर्यंत पोहोचलेले आहेत. मग मी त्यांना कॉल केला आणि वरती यायला सांगितलं. ते जोपर्यंत वरती येत आहेत तोपर्यंत मी म्हटलं की मी एक केक बेक करायला टाकते. आता व्हॅनिलाचं केक माझ्याकडं नाही आहे अवेलेबल, तर Urgent ऑर्डर आली तर परत पंचायत होईल. त्या अगोदर मग मी म्हटलं हे बेक करून घ्यावं. केकसाठी मी रेडीमेड प्रीमिक्सच वापरते. अगोदर मी चॉकलेटचा बेक करून ठेवलेला होता आणि तो काढून घेतला आणि नंतर मी ओव्हन केले चालू. तुम्ही नॉर्मल आपला जो घरगुती गॅस असतो त्याच्यावर पण करू शकता. तोपर्यंत डिलिव्हरी पार्टनर आले आणि आता मी त्यांना मी त्यांना केक हँडओव्हर करून दिला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.